हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर चिमण्यांचा चिवचिवाट बघून तुम्हाला वाटेल की सकाळ आहे की काय, पण असं नाही. दिवसभर चिमण्यांचा चिवचिवाट इथं चालू असतो. आणि आता बघा लगेच मोसम बदललेला आहे आणि धुवाधार पाऊस सुरू झालेला आहे. खरं तर ही म्हणजे चार वाजताची वेळ आहे संध्याकाळची आणि श्रावणामध्ये ऊन पावसाचा हा खेळ चालूच असतो. आणि आज मी तुमच्याशी माझा इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. खरं तर हा व्हिडिओ मागच्या आठवड्यातच बनवून ठेवलेला, पण माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती आणि व्हॉइस ओव्हर करायचा राहिलेला. तुम्हाला आवाजामध्ये सुद्धा थोडासा बदल जाणवतच असेल, तर म्हटलं चला आज हा व्हिडिओ आपण तुमच्याशी शेअर करूयात. तसं तर आपणा गृहिणींचं रुटीन हे सेमच असतं, पण आता जेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला लागली तर माझं दोन ते चार हा वेळ असतो तो व्हिडिओ एडिटिंगसाठी असतो किंवा काही शूट वगैरे करायचं असेल तर त्यासाठी असतो. आणि मध्ये एक पंधरा वीस मिनटं मी आराम करत असते. तर आता थोडा वेळ आराम करून झालेला आहे आणि आता चार सव्वा चार झालेले आहेत. तर आता चार ते सहा या वेळेत आहे ना मी कधी कधी म्हणजे काही मला गरम मसाले वगैरे बनवून ठेवायचे असेल, पावडर वगैरे किंवा चहाचा मसाला, तर आज मी इथं मुखवास बनवत आहे. म्हणजे चार ते सहा या वेळेत कसं कुणाची ये जा नसते, त्याच्यामुळं पटापट कामं होतात. किंवा एखादा कोणता वेगळा पदार्थ करायचा असेल ना तरीसुद्धा मी या वेळेत तो बनवून ठेवते. तर आता इथं मी बडीशेप घेतलेली आहे आणि ती भाजून ठेवलेली आहे. आणि हे आहे आळशी किंवा आपण याला जवस म्हणतो किंवा याला इंग्लिशमध्ये फ्लॅक्सीडसुद्धा म्हणतात. तर याचे खूप सारे उपयोग आहेत. म्हणजे स्त्रियांसाठी तर हे वरदानच आहे. म्हणजे चाळीशी नंतर जेव्हा हार्मोनल इम्बॅलन्स होतो ना तर त्याच्यामध्ये जवस खूप उपयोगी पडतात. तर फक्त जवस कधीही कच्चे खायचे नाही, तर असे व्यवस्थित भाजून खायचे. म्हणजे तुम्हाला आता तडतडताना असं दिसत असेल तर व्यवस्थित असं भाजून त्याची तुम्ही बारीक पूडसुद्धा करू शकता. तर जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते आणि ते अँटीऑक्सिडंटसुद्धा आहे आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा ते उपयुक्त आहे. आणि याशिवाय ना जेव्हा आपण हे जवस पाण्यामध्ये उकळलं ना तर ते थंड झाल्यानंतर त्याचा एक जेल असा बनतो. तर तो जेल आपण केसांना लावला ना तर केस अगदी सॉफ्ट असे होतात. आणि हे आहे तीळ, तर हे गावठी तीळ घेतलेले आहेत, पॉलिश केलेले नाही आहेत. तर हे सुद्धा थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर आपण तिळाचे लाडू वगैरे करतो संक्रांतीला, तर ते पौष्टिक आहेत म्हणूनच याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. आणि हे जे सगळे पदार्थ आहेत ते एकत्र करून आपण खाल्ले ना, म्हणजे एखादा चमचा, तर ते आपल्याला खूप फायदेशीर ठरतं, कारण आपण असं एक एक करत खात बसत नाही. तर ही आहे मगजबी. तर मगजबी म्हणजे टरबूजाच्या बिया, म्हणजे मोतीचूर लाडूमध्ये जे दिसते ना अशी वरती, तर ती बी. आणि ही सुद्धा पचायला खूप हलकी असते, फायबर जास्त असतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा खूप उपयोग होतो. तर चाळीशी नंतर तर आपल्याला कॅल्शियम आयर्नची डिफिशियन्सी जाणवतच असते. तर म्हणजे त्या टॅबलेट्स घेण्याबरोबरच आपण हे नॅचरल पदार्थसुद्धा घ्यायला हवेत आणि असे एकत्र करून ठेवले ना तर आपल्याला खायलासुद्धा बरे पडतात आणि वजन कमी करायलासुद्धा मदत होते. तर हे औषधच आहे, त्याच्यामुळे एक किंवा दोन चमचा एवढंच खायचं आहे. आणि चाळीशी नंतरचे जे प्रॉब्लेम असतात ना तर त्यासाठी तर हे जे सगळं मिश्रण बनवलेलं आहे ना ते खूप उपयुक्त आहे.
तर आता त्याच्यानंतर मी आलेली आहे इथं झाडांना पाणी घालण्यासाठी. जरी बाहेर खूप पाऊस पडत असला ना तरी ही जी गॅलरी आहे ना तिथं आतपर्यंत पाऊस येत नाही, त्याच्यामुळे जर दोन ते तीन दिवस जरी पाणी घातलं नाही ना तरी झाडं सुकतात. म्हणजे आता आला म्हणजे खूप जोराचा पाऊस येतोय, नाहीतर खूप कडक ऊन पण पडतंय. आता बघा बाहेर थोडंसं ऊन पण आहे आणि पाऊस पण पडतोय. तर काही हे वरती एक झाड आहे ते तर सुकलेलंच आहे. आता खूप दिवसात ना मला झाडांच्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही मिळाला आहे. तर हे जे रबर प्लांट आहे ते सुद्धा मला रिपॉट करायचे आहे, दुसऱ्या एका कुंडीमध्ये लावायचं आहे. तर आता बघूयात कधी वेळ मिळतोय. आणि ही जी स्प्रे बॉटल आहे ना तर ती मला खूप उपयुक्त पडते. हे असे वरती जी झाडं आहेत ना हँगिंग प्लांट, त्यांच्यावरती सुद्धा पाणी स्प्रे करायला मला खूप उपयुक्त पडते. आणि आता पाऊस सुरू होता त्याच्यामुळे मी हॉलमध्ये जास्ती झाडं ठेवले, जास्ती म्हणण्यापेक्षा नाहीतच ठेवलेत, कारण खूपच असं दमट वातावरण तयार होतं त्याच्यामुळे घरामध्ये. त्यामुळे मी अशी बाहेरच सगळी झाडं ठेवलेली आहेत सध्या तरी. आणि आता जेव्हा पाऊस एकदमच कमी होईल ना तेव्हा मी ती सगळी आतमध्ये ठेवेन. तर हे बघा, हे झाड बाजूला असं होतं तर लक्ष नव्हतं, तर किती सुकलेलं आहे. आणि ही जी माझी गॅलरी आहे ना, खरं गॅलरी नाही आहे, ही अशी स्पेस आहे बघा, पण इथं खूप सारी स्पेस वाया गेलेली आहे.
ही
आणि मला ही आतमध्ये घ्यायची होती खरं म्हणजे, तेवढी जागा बसायला किंवा तिथं झाडं लावायला वगैरे झाली असती. आणि हे असं खाली असल्यामुळे मी खाली उतरू शकत नाही किंवा तिथं काही ठेवू पण शकत नाही, कारण हाईट खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे या हिचा काही उपयोगच होत नाही. खरं तर ही आतमध्ये घ्यायची होती, पण कधी ते शक्यच झालं नाही जेव्हा रिनोव्हेट केलं तेव्हा. आणि आता मी आलेले आहे किचनमध्ये. तर पावसातून आलं वगैरे टाकून चहा घ्यायला बरं वाटतं किंवा कॉफी वगैरे घेतली ना तरी थोडंसं एनर्जेटिक वाटतं, म्हणजे साखर कमी टाकून. पण मी आता ग्रीन टी घेणार आहे. आणि ग्रीन टीचे तर फायदे आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत. तर गेल्या वर्षी ना फेब्रुवारीमध्ये माझं वजन खूप वाढलेलं, म्हणजे जवळजवळ साठ किलो एवढं होतं. तर मी ते का करायला गेलेली, कारण माझे पाय खूप दुखायला लागलेले, खूप म्हणजे खूपच. तर वजन वाढलं की पाय दुखायला लागतात, गुडघे दुखायला लागतात, शुगर वाढते. तर या सगळ्यांमुळे ना वेळेमध्येच वजन कमी करणं खूप गरजेचं असतं. आणि आपल्याच एका मैत्रिणीनं मला विचारलेलं की तुम्ही खूप बारीक दिसताय, तर वजन कमी कसं केलं? तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर आता वजन कमी कसं केलं, तर साखरेचं प्रमाण आहे ना मी बऱ्यापैकी कमी केलेलं आहे. म्हणजे चहा कॉफी कधीतरी घेते आणि त्याच्यातून थोडीशी साखर घेते, पण जे बाकीचे पदार्थ असतात साखरेपासून बनवलेले लाडू वगैरे, तर ते अजिबात खात नाही. म्हणजे काही अगदीच खूप हार्ड अँड फास्ट असं डाएट नाही केलं आहे मी, म्हणजे हेच नाही खायचं तेच नाही खायचं असं नाही, पण शक्यतो साखरेचे पदार्थ कमी केले ना की वजन आपोआप कमी होतं. आणि दुपारच्या जेवणात सुद्धा चपाती किंवा भाकरी आणि भाजी आणि काकडी किंवा असं सॅलड काही किंवा दही किंवा ताक असंच मी घेत असते. आणि दुपारी भात नाही खात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरचं खाणं, जसं की वडा समोसा. समोसा तर मला अजिबातच आवडत नाही, त्यामुळे मी तो कधीच खात नाही. आणि वडा आवडतो पण तो सुद्धा कधीतरी एक, एक दोन महिन्यातून वगैरे, किंवा बाहेरचं जे जेवण असतं तर ते सुद्धा आम्ही कधी अगदीच अपरिहार्य असेल, अगदी बाहेर कुठे गेलो असेल किंवा अगदीच थकलेली असेल मी, तरच मग बाहेरचं जेवण होतं, नाहीतर घरीच सगळं बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक्झरसाईज. तर थोडाफार तरी रोजच्या रोज एक्झरसाईज व्हायला हवा. खरं तर चालणं हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे, पण आमच्या इथले तर रस्ते एवढे खराब आहेत, कधीतरी मी तुम्हाला दाखवेन एखाद्या व्हिडिओमध्ये की त्या ख-, रस्त्यावरच्या खड्ड्यातून आहे ना चालणं खूप मुश्किल होतं. त्याच्यामुळे वॉकिंग तर सध्या होत नाही, त्यामुळं काय एक्झरसाईज करेल तो घरीच होतो. आणि सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे, म्हणजे अगदी पंधरा सूर्यनमस्कार जरी रोज घातले ना तरी तो आपल्या एजसाठी पुरेसा आहे. तर आता इथं मी आलेले आहे, काही ड्रेस आहेत ते इस्त्री करण्यासाठी मी काढले होते, पण आता मला बाहेर जायचं आहे आणि उशीर होईल म्हणून मग मी हे पुन्हा घडी करून ठेवते आहे. म्हणजे कांदे लसूण वगैरे संपले तर ते आणायचे आहेत, तर ते मी जूनच्या पहिल्या आठवड्यात की मेच्या लास्ट आठवड्यामध्ये भरले होते, ते मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला, कारण इथं पाऊस खूप पडत असतो, त्यामुळं या गोष्टी जास्त प्रमाणात भरून ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि आता ते संपलेले आहेत कांदे, तर मला आता ते आणायला जायचे आहे. आणि सगळ्या कुर्तीजना एकदम इस्त्री करून मी ठेवत नाही, कारण मग ते ठेवून ठेवून सुद्धा असे चुरगळलेलेच वाटतात. त्याच्यामुळे मी एक दोन तीन अशा कुर्त्या आहेत त्या इस्त्री करून ठेवते, म्हणजे मग जेव्हा आपल्याला वापरायला हव्या असतात ना तेव्हा. तर आता हे बघा, हे कांदे मी भरून ठेवलेले ते एवढेच राहिलेले आहेत, त्याच्यामुळे आता मला ते आणायला बाहेर जायचं आहे. आणि मे महिन्यात हे कांदे भरून ठेवलेले, तर बघा अजून एवढा पावसात सुद्धा बऱ्यापैकी चांगले राहिलेले आहेत ते, आणि आता एवढे शिल्लक राहिले. तर ते पूर्णपणे संपायच्या आधी म्हटलं आणून ठेवावेत, कारण ऐन वेळेला मग खूप चिडचिड होते एखादी गोष्ट संपलेली असली की. तर निघालं तर पाऊस बघा, आणि या पावसातून ना बाहेर जायला नको वाटतं. तर आता इथं मी, अ, इथं आमच्या इथे एक बाजार आहे तिथं आलेले आहे. तर कांदे बघा, म्हणजे क्वालिटी बघा, आणि शिवाय पन्नास रुपये किलो आहेत. तुमच्या इथे कांदे सध्या कसे किलो आहेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता त्याच्यातून पण बघा मी हे बघून बघून असे कांदे घेत आहे. खरे तर कांदे ना तसे बऱ्यापैकी महागच राहतात, मला वाटतं दिवाळीपर्यंत तरी ते महागच असतात. आणि लसूण आणि बटाटे सुद्धा घेतलेले आहेत. हे बेसिक गोष्टी असल्या म्हणजे मग स्वयंपाकाला काही अडचण येत नाही. आणि अजून काही वस्तू घ्यायच्या होत्या त्या मी घेतल्या. आणि खूप दिवसांपासून ना मी एक सर्च करत होते, म्हणजे ॲमेझॉनवर आणि फ्लिपकार्टवर पण सर्च करत होते की मला ना स्पून स्टँड म्हणजे, अ, किचनमध्ये हवं होतं, पण तसं काही मला आवडेल असं काही मिळत नव्हतं.
घेत असते.
तर मी फायनली बघा इथं अगदी अनपेक्षितरित्या मला हे इथं बाहेर असं लावलेलं दिसलं.
हे दिसण्याशी मतलब
खूप सुंदर आहे, मला एवढं आवडलं ना बघितलं बघितलं, आणि मी ते घेतलेलं आहे. तर घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच ते कसं आहे ते. तर येईपर्यंत बघा साडेसात तरी व्हायलाच आलेला. तर आल्यानंतर मग दिवाबत्ती वगैरे, आणि पावसामुळे थोडा यायला उशीरच झाला आणि तिथं माझी छत्रीसुद्धा विसरलेली, त्यामुळे परत ती आणायला जायला लागलं आणि त्याच्यामुळे दिवा लावायला थोडासा उशीर झालेला आहे. आणि संध्याकाळी देवाला दिवा लावताना अशी स्तोत्र म्हणायची माझी सवय आहे, मला आवडतं ते म्हणायला. आणि त्याशिवाय आपण ना संध्याकाळी कर्पूर आरती करायची, म्हणजे नेहमी जो भीमसेनी कापूर असतो ना त्याने आपण देवाची कर्पूर आरती करायची, त्यामुळे ना आपल्या घरातलं वातावरण आहे ते एकदम पॉझिटिव्ह असं राहतं.
आणि या सवयींना आपल्याला असायलाच हव्यात असं मला वाटतं, कारण ही एक छोटीशी सवय आहे संध्याकाळची दिवा लावताना मंत्रस्तोत्र म्हणणे किंवा आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असेल ना तर त्याला बाजूला बसून शुभंकरोती वगैरे म्हणून घेणं. आणि घरामध्ये धूप वगैरे केला ना तर आपोआप घरातलं वातावरण आहे ते एकदम पवित्र असं आणि आपल्याला स्वतःला सुद्धा ना अशी मरगळ वगैरे आली असेल तर निघून जाते, आपल्याला सुद्धा एकदम पॉझिटिव्ह आनंदी असं फील होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टींना मन शांत व्हायला मदत होते आणि जी काही निगेटिव्हिटी आहे ना तर ती निघून जाते. तर हे असं बघायला किती प्रसन्न शांत वाटतं बघा. आणि संध्याकाळच्या वेळेला ना नेहमी आपल्या घरामध्ये टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती छान अशी मंत्रस्तोत्र एखादं तरी लावून ठेवावं. तर आता इथं मी रामरक्षा लावलेली आहे. तर रामरक्षा स्वतःहून म्हणणं सुद्धा एक चांगली गोष्ट आहे, पण जेव्हा आपण अशी लावून ठेवतो ना तर आपल्या घरामध्ये त्याची स्पंदनं जाणवतात म्हणजे आणि खूप पॉझिटिव्ह असं फील होतं. आणि संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी येते असं म्हणतात, तर आपण संध्याकाळीसुद्धा धूपाने दीपाने तिची अशी आरती करावी. आणि या सगळ्या गोष्टी केल्याने ना मला खूप पॉझिटिव्ह फील होतं आणि मला आता ही सवयसुद्धा लागलेली आहे, त्यामुळं माझा हा रोजचा दिनक्रमच आहे. तर आता दिवा वगैरे लावून झाल्यानंतर आहे ना स्वयंपाकाची तयारी. तर आता जेव्हा कधी असं बाहेर कुठे जायचं असतं ना तर मी आधीच थोडीफार तयारी करून ठेवते बाबा, कारण आल्यानंतर खरंच खूप थकायला पण होतं आणि मग उशीरसुद्धा होतो. त्यापेक्षा मग थोडीफार तयारी आधी करून ठेवली ना तर आज मी इथं केलेली आहे मिसळ. मिसळ म्हणजे मटकीची मिसळ. तर आता जर मुलं खात नसतील ना मटकीची भाजी वगैरे तर सरळ मिसळ करायची आणि त्याच्याबरोबर तर आता पावसुद्धा खायला लागतो, पण आता अगदीच काही गोष्टी खायच्याच नाहीत असं काही नाही आहेत, पण प्रमाणात खायच्या. तर पहिले ना आमच्या बिल्डिंगमध्ये खूप सगळी लहान मुलं होती आणि आम्ही पाच सहा जणी मैत्रिणी होतो. तर ना आमच्याकडे नेहमी असे वेगवेगळे पदार्थ बनवले जायचे आणि आम्ही ते सगळे एकमेकांना द्यायचो आणि ते सुद्धा खूप जास्त प्रमाणात बनवायचो आणि जास्त प्रमाणात द्यायचं सुद्धा. म्हणजे तुम्हाला तर माहितीच असेल की माझं आधी रेसिपीचं चॅनल होतं, तर ते यासाठी होतं की हे सगळे पदार्थ घरी बनवले जायचे आणि त्यामुळं मी त्याच्यामध्ये अगदी एक्सपर्ट झाले. आणि पण आता सगळी मुलं मोठी झाली, बाहेर गेली काही काही, तर एवढं जास्त देणं घेणं होत नाही आणि एवढ्या जास्त प्रमाणात बनवणंसुद्धा होत नाही, कारण तेवढी एनर्जीसुद्धा नसते. जेव्हा मुलं लहान असतात आपण तिशीमध्ये असतो ना तर तेव्हा बऱ्यापैकी एनर्जी असते या सगळ्या गोष्टी करायची आणि खूप शिकायलासुद्धा मिळतं एकमेकींच्याकडून. तर खरंच खूप छान दिवस होते ते. आणि आता तुम्ही म्हणाल की मगाशी तर डाएटवरती बोलत होती आणि आता हे पदार्थ बनवताय, तर कधीतरी बनवायला हरकत नाही. म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा तर घरी बनवलेलं कधीही चांगलं. मेन म्हणजे आपल्याला काही फिगर बनवायचे म्हणून बारीक नाही व्हायचे, तर आपल्याला हेल्दी राहायचं आहे म्हणून आपलं वजन आहे ते आपल्याला आटोक्यात ठेवायचं. याचा एक किस्सा सांगते मी तुम्हाला की मी खूप जाड झालेले, तर मी माझ्या आजीला म्हटलं की मला भात नको देऊस, माझं पोट बघ सुटायला लागलंय. तर माझी आजी काय म्हणाली माहिती आहे काय, असते की खात्यापित्या घरची दिसतेस. खूप वर्ष झाली या गोष्टीला खरं, पण मला अजूनही ते आठवतं. पण जसं जसं वय वाढत जाईल तसं वजन थोडंसं आटोक्यातच ठेवायला पाहिजे, कारण की वजन वाढलं की पाय दुखायला लागतात आणि गुडघेसुद्धा. वजन वाढण्याचं थायरॉईडसुद्धा कारण असू शकतं, पण त्याचमुळं ना जेवढा होता होईल तेवढा एक्झरसाईज करत राहणं खूप गरजेचं आहे. आणि वजन कमी करणं काही फारसं अवघड नाही. या ज्या गोष्टी मी सांगितल्या ना ह्या आपण रेग्युलर जर फॉलो केल्या ना तर आपलं वजन नक्कीच कमी होऊ शकतं. तर चला आता तयार झालेली आहे मिसळ आणि आता मी ती सगळ्यांना वाढते. तर असं आहे माझं संध्याकाळचं रुटीन सध्याचं. आणि त्याच्यानंतर काही मी रात्रीचं क्लिनिंग वगैरे काही दाखवणार नाही, कारण मी खूप वेळा तरी ते माझ्या व्हिडिओजमधून दाखवत पण असते आणि त्याचा एक वेगळा व्हिडिओसुद्धा करेन, कारण आता हा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.